नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे विम्यासंदर्भात. तर तुम्ही खरीप असेल किंवा रब्बी पीक विमा पॉलिसी काढली असेल तर आता त्यासाठी सरकारच्या माध्यमातून व्हॉट्सअप chatbot जे आहे ते या ठिकाणी विकसित करण्यात आलेला आहे. या chatbot च्या माध्यमातून तुम्ही तुमच्या पॉलिसीचा स्टेटस असेल, इन्शुरन्स पॉलिसी असेल, क्रॉप लॉस इंटिमेशन असेल, त्यानंतर स्टेटस किंवा तिकीट स्टेटस, प्रीमियम कॅल्क्युलेटर इत्यादी प्रकारचे सर्व जे काही माहिती असेल किंवा कामं असेल ते तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकता. तर हे कशा पद्धतीने नेमकं चेक करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यासाठी व्हॉट्सअपमध्ये यायचं आहे आणि ते प्लस नावाचं साईन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, तो मोबाईल नंबर सेव्ह करायचा आहे आणि चॅटमध्ये यायचं आहे. चॅट सेक्शनमध्ये इथे आल्यानंतर तुम्ही इथे हाय टाकू शकता किंवा मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला काही टाईप करायचं असेल तर इथे हाय तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर तिकडून तुम्हाला रिप्लाय येणार आहे. यामध्ये पॉलिसी स्टेटस किंवा इन्शुरन्स पॉलिसी अशा पद्धतीचे दोन ऑप्शन दिसतील. तर आपण पॉलिसी स्टेटसवरती क्लिक करून आपल्या पॉलिसीचा स्टेटस पाहू शकतो. पॉलिसी स्टेटसवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे खरीप हंगामामध्ये तुम्ही पॉलिसी काढली होती की रब्बीची तुम्हाला माहिती पाहिजे आहे ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करावं लागेल. मी इथे रब्बी सिलेक्ट केलं. तुम्हाला जे तुम्हाला सिलेक्ट करायचं ते करू शकता. जर तुमच्या नावाने पॉलिसी तिथे असेल रेकॉर्डला तर तिथे दाखवेल. आता माझ्या नावाने तिथे सापडली नाही. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे का विचारताय, कंटिन्यू करायचं असेल तर येस करू शकता, अन्यथा नो करायचं आहे. तर मी इथे येस केलेलं आहे. येस केल्यानंतर आता खाली दुसरा इन्शुरन्स पॉलिसी आहे. त्यानंतर सी ऑल ऑप्शन तुम्हाला पाहिजे असेल तर ऑल ऑप्शनसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. जसं की policy status, insurance policy, crop loss intimation, crop loss intimation status, claim status, ticket status, premium calculator अशा पद्धतीचे विविध ऑप्शन आहेत. जर तुम्हाला इथे या ठिकाणी जे ऑप्शन तुम्हाला लागत असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही माहिती असेल ते पाहू शकता पॉलिसी संदर्भातली. क्लेम स्टेटस, तुम्ही एखादं तिकीट जनरेट केलं असेल तर तिकीटचा स्टेटस पाहू शकता. क्लेम केला असेल तर क्लेम स्टेटसवर क्लिक केल्यानंतर रब्बीचा केला होता की खरीपचा केला होता ते ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला पुढची तुमची जी काही पॉलिसी असेल त्या संदर्भातली माहिती पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो विविध प्रकारचे जे काही ऑप्शन आहेत ते या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. तर अशा पद्धतीने या व्हॉट्सअप chatbot च्या माध्यमातून तुम्ही तुमची जी काही विम्यासंदर्भातली माहिती घेऊ शकता. ही माहिती उपयुक्त वाटलं इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.